8/12/2024 रोजी वर्णीचा कार्यक्रम हा ठेवलेला आहे. 8 ते 15 हा मार्गशीर्ष उत्सव हा साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भक्तांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा या ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेल्या आहेत. अंबाजोगाई देवल कमिटीच्या वतीनं या ठिकाणी जे आराधी बसतात मुक्कामारी 8-10 दिवस, त्या आराध्यांची अतिशय चोखपणे नवीन विश्वस्त मंडळाकडून चांगल्या प्रकारची राहण्याची, दोन वेळेस फराळाची, चहाची अशी व्यवस्था ही मंदिर समितीच्या वतीने करण्यात येते. 15 ते 20 हजार महिला 10 दिवस या ठिकाणी उत्सवामध्ये आराधी म्हणून या परिसरात बसतात. थंडीचे दिवस असल्यामुळे त्या महिलांना सकाळी प्रत्येक महिलेला गरम पाण्याची व्यवस्था ही मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात दरवर्षी येते. याही वर्षी ती करण्यात आलेली आहे. दोन दोन वेळेस दुपार आणि संध्याकाळ फराळाची व्यवस्था, एक वेळेस जेवण. दररोज. या वर्षीच्या उत्सवात
स्टॉप केलं.
उत्सवामध्ये नवीन उपक्रम नवीन विश्वस्त मंडळाने हाती घेतलेला आहे. ज्या महिला या ठिकाणी आपलं नवस बोललेले असतात, त्या नवस पूर्ण झाल्यानंतर तो नवस पूर्ण झाल्या म्हणून या ठिकाणी आराधी म्हणून बसतात उत्सव आणि काही नवस बोलण्यासाठी म्हणून या ठिकाणी त्या 10 दिवस त्या बसतात. या महिलांना, नागरिकांना, सगळ्यांना जे या ठिकाणी 10 दिवस बसणार आहेत त्यांना 2 टाईम नवीन जेवणाची व्यवस्था ही केलेली आहे. महाप्रसाद 2 वेळेस आणि ज्यांना
सकाळी नाश्ता आणि दुपारी जेवण.
आणि ज्यांना मॅक्झिमम महिला उपवास असतात त्याच्यात 2 वेळेस उपवासाचं त्यांना भगर सकाळी केली तर संध्याकाळी साबुदाणा, सकाळी साबुदाणा केला तर संध्याकाळी भगर, अशा प्रकारची व्यवस्था मंदिर समितीने ही केलेली आहे. या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणात बसत असल्यामुळे त्यांच्या आरोग्याची काळजी मंदिर समितीच्या वतीने घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी 10 दिवस डॉक्टर आपल्या अंबाजोगाई शहरात सरकारी दवाखाना आहे, त्या ठिकाणी बालाजी लोमटे त्यांच्यामार्फत 2 आपल्याकडे डॉक्टर येऊन बसतात. त्यांना समितीच्या वतीनं आम्ही सगळ्या प्रकारच्या औषधं त्यांना देतो. मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलचे 2 डॉक्टर या ठिकाणी येतात आणि प्राथमिक सुविधा काही कुठलीही अडचण पडली तर चटकन डॉक्टर उपलब्ध व्हावा अशी व्यवस्था मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं आरोग्याची काळजी घेण्याचा प्रयत्न हा मंदिर समितीनं अतिशय उत्तम प्रकारे केलेला आहे. तो आपल्याला निदर्शनास नवरात्रामध्ये येईलच. अशा प्रकारची व्यवस्था ही 8 ते 15 या दिवसात केली आहे. आणि शेवटच्या दिवशी गावातून जे जुने मानकरी आहेत त्या मानकऱ्यांच्या घराहून पालखीची काढण्याची परंपरा आहे, ती 15 तारखेला पालखी गावातून 6 वाजता निघेल. अशा प्रकारे उत्सव हा नवीन विश्वस्त मंडळाच्या वतीनं आगळा वेगळा करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. धन्यवाद.
महोत्सवामध्ये तर महिला जे आराध महिला बसणार आहेत त्या सर्वांची व्यवस्था, त्यांच्या स्वच्छ व्यवस्था, त्यांच्या भोजनाची व्यवस्था, सर्व गोष्टी, आरोग्याची व्यवस्था माननीय सचिव साहेबांनी सांगितली. परंतु या मार्गशीर्ष महोत्सवामध्ये धार्मिक कार्यक्रमाचंही मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या धार्मिक महोत्सवानिमित्त स्थानिक कलावंतासोबतच बाहेरचे महाराष्ट्रातले नामवंत कलावंत कोणी येणार आहेत का, ते आमच्या दर्शकांना सांगा.
नमस्कार. आमच्या सचिव साहेबांनी सगळं सांगितलेलंच आहे तुम्हाला, आरोग्याच्या बाबतीत, त्यांच्या व्यवस्थेच्या बाबतीत. तसंच धार्मिक कार्यक्रमामध्ये सुद्धा 8 तारखेला सकाळी 8 वाजता वर्णीचा कार्यक्रम होईल. त्यानंतर महिला, स्थानिक महिला मंडळाची जे त्यांची हे आहेत महिला भजनी मंडळ, त्या भजनी मंडळाचे कार्यक्रम सतत चालू राहणार आहेत. त्यानंतर मुख्यत्वे करून नंदेश उमाप यांचा मोठा म्हणजे 8 तारखेला त्यांच्या हाताने उद्घाटन आहे. त्यांच्या हाताने पहिला कार्यक्रम नंदेश उमाप यांचा शाहीर आहे, गोंधळ आहे, त्यानंतर त्यांचे पोवाडा आहे. अशा म्हणजे गाजलेल्या नंदेश उमाप यांचा कार्यक्रम घ्यायचं ठरवलेलं आहे कमिटीनं. नंतर तसेच ढोक महाराज यांचे 2 दिवस सतत कीर्तन ठेवलेले आहे, कारण ग्रामीण महिला इथे आलेल्या आहेत. महिलांच्या सोयीसाठी म्हणा, अगर त्यांच्या धार्मिक हे वाढावा म्हणून ढोक महाराजांचं कीर्तन 2 दिवस ठेवण्यात आलेलं आहे. तसंच एक गोंधळ नृत्य ठेवण्यात आलेलं आहे पुणे येथील जननी महिला मंडळाचं, ते सुद्धा पाहण्यासारखं आहे. या असे वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत. एकादशीपर्यंत कार्यक्रम आहेत. एकादशीनंतर आपल्या वंश परंपरागत जे चालत आलेले आहेत ते वाघ्या मुरळीचे कार्यक्रमसुद्धा आम्ही हे करत आहोत, घेण्यात आहे. त्यानंतर 15 तारखेला सकाळी 8 वाजता पूर्णाहुतीचा कार्यक्रम होईल. पूर्णाहुती साधारणतः 12:30 वाजता पडेल. 12:30च्या नंतर 6 वाजता पालखी निघेल. पालखी नियोजित मार्गातून गावातून जाईल. त्यावेळेसुद्धा सर्व भक्तगणांनी यावं. त्याच्यानंतर सर्व भक्तगणांनी 8 ते 15 याच्यामध्ये कमिटीस येऊन सहकार्य करावं. आणि मुख्यत्वे करून आम्ही यावेळेस नवीन कमिटीनं असा निर्णय घेतलेला आहे की अन्नदान करायचं आहे. जिथे 15-20 हजार किती हजार माणसं बसू त्यांना आम्ही एक वेळेस जेवण देणार 12 ते 2 वाजेपर्यंत. आणि 15 ते 25 हजार काय जी महिला येतील त्या महिलांना घरून डबे आणू नये, इथूनच त्यांची खेडेगावातून लोक महिला येतात, त्यांना खेडेगावातून डबा यायला उशीर होतो, कधी शिळं पाकं खावं लागतं. त्याऐवजी यावर्षी नवीन उपक्रम म्हणून कमिटीनं त्यांना अन्नदान करायचा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून जे काही इथे बसणारे भाविक आहेत त्यांची गैरसोय होणार नाही. शक्यतो आमच्या ह्याच्याने जेवढं आटोकाट आम्ही सगळेजण मिळून नवीन टीम.